मित्रांनो, IPL 2025च्या सामन्यांदरम्यान प्रत्येक डॉट बॉलसाठी स्कोअर ग्राफिक्सवर हिरव्या झाडांचे चिन्ह तुम्ही पाहिले असेल. पण हे काय आहे याचा विचार कधी केलाय का? यामागे BCCI आणि टाटा ट्रस्ट यांचे उद्दिष्ट आहे. काय आहे हा प्रकार? यामुळे समाजाला कसा फायदा होणार? सविस्तर जाणून घेऊया. हिरव्या झाडांचे चिन्ह हे पाऊल भारतीय Cricket नियामक मंडळाच्या हरित उपक्रमाचा एक भाग आहे. यासाठी BCCIने टाटा समूहासोबत भागीदारी केली. इंडियन प्रीमियर लीगमध्ये टाकल्या जाणाऱ्या प्रत्येक डॉट बॉलसाठी 500 झाडे लावण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. गेल्या 3 हंगामातही बोर्डाने असाच उपक्रम हाती घेतला होता. 2023मध्ये चेन्नई सुपर किंग्ज आणि गुजरात टायटन्स यांच्यातील क्वालिफायर 1मध्ये 84 डॉट बॉल टाकले गेले, ज्यानंतर 42,000 रोपे लावण्यात आल्याची माहिती BCCIचे सचिव JayShah यांनी सामन्यानंतर दिली होती. हरित उपक्रमाचा एक भाग म्हणून भारतीय Cricket नियामक मंडळाने म्हणजेच BCCIने टाटा समूहासोबत भागीदारी केली आहे आणि IPLमध्ये टाकल्या जाणाऱ्या प्रत्येक डॉट बॉलसाठी 500 झाडे लावण्याचे वचन दिले आहे. गेल्या 2 हंगामातही बोर्डाने असाच उपक्रम राबवला होता. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये BCCIने घोषणा केली की त्यांच्या ग्रीन इनिशिएटिव्ह अंतर्गत 4 लाख झाडं बेंगलोरमध्ये नव्याने स्थापन झालेले BCCI centre of excellence येथे लावण्यात आले आहे. हे पाऊल भारतीय Cricket नियामक मंडळाच्या हरित उपक्रमाचा एक भाग आहे. BCCIने टाटा ग्रुपच्या भागीदारीत 3 प्लेऑफ आणि अंतिम सामन्यात टाकलेल्या प्रत्येक डॉट बॉलमागे 500हून अधिक झाडे लावण्याचे वचन दिले आहे. BCCIने IPL 2023च्या प्लेऑफपासून हा अनोखा उपक्रम सुरू केला. पर्यावरणासाठी उचललेल्या या पावलांबद्दल कळल्यानंतर चाहते भारतीय Cricket बोर्डाचे कौतुक करत आहेत.